नमस्कार मंडळी, मी आहे Pratibha Gujar. ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी माझ्या स्वयंपाकघरामध्ये केलेली आहे शेपूच्या भाजीचे फळं, जे की करायला पण एकदम सोपे आहेत आणि खायला तर एकदम भारीच लागतात आणि एकदम कमी साहित्यामध्ये तयार होते. आणि हो बरं का, ज्यांना शेपूची भाजी खायला आवडत नाही त्यांनी हे असे फळं एकदा तरी करून पहा आणि खाऊन पहा, नक्की तुम्हाला आवडेल. शेपूचे फळं करण्यासाठी मी आता इथं तीन वाटी हे ज्वारीचं पीठ घेतलेली आहे. पिठाला व्यवस्थित चाळून असं आपल्याला इथं घ्यायचं आहे आणि शिवाय त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ, मी इथं अर्धा चमचा मीठ इथं घातलेली आहे. आता फळं करण्यासाठी इथं ज्वारीचं पीठ आपल्याला व्यवस्थित इथं भिजून घ्यायचं आहे. मग त्याच्यासाठी पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं इथं मळून घ्यायचं आहे. आता हे ज्वारीची भाकरी करण्यासाठी आपण पीठ ज्याप्रमाणे भिजवतो त्याप्रमाणेच आपल्याला इथं पण फळासाठी हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आणि आपण पाहू शकता पाहिजे तसं थोडं थोडं पाणी घालून मी इथं हे पीठ भिजवत आहे. शिवाय हे पीठ एकदम घट्ट आपल्याला भिजवायचं नाही आहे, थोडंसं लूजवर म्हणजेच थोडंसं सैलसर असं आपल्याला इथं भिजवायचं आहे. आणि आपण पाहू शकता आता इथं मी हे पीठ भिजून तयार केलेले आहे आणि हे पीठ आता थोडं पातळवरच असं आहे, ना एकदम घट ना एकदम सैलसर असं भिजून तयार झालं आहे. आता या फळं वाफवण्याची आपण इथं पूर्वतयारी करूया. त्याच्यासाठी मी इथं एक चाळणी घेतली आहे आणि ह्या चाळणीला किंचित तेल लावून हे सगळीकडेच तेल पसरून घेत आहे, जेणेकरून केलेले फळं हे चाळणीला चिटकणार नाहीत. आता ह्या पिठापासून आपल्याला फळं कसे करायचे आहेत? सगळ्यात पहिल्यांदा ह्या पिठापासून छोटे छोटे बॉल आपल्याला करायचे आहेत आणि ते बॉल तळ हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असं आपल्याला मालिश करायचं आहे. मग तळ हातावरच हे सगळं पीठ एक समान झालं की त्याला दोन बोटाच्या साहाय्यानं प्रेस करून इथं फळ तयार करायचं आहे. आपण इथं व्हिडिओमध्ये पाहू शकता. आता परत एकदा मी सांगते, छोटासा उंडा घ्यायचा, तळ हातावर त्याला गोल गोल असं फिरवायचं, जेणेकरून उंडा हे एक जीव आणि एक समान होईल आणि फळं करताना ते अजिबात साईडला फाटणार नाही. मग असे फळं तयार करून आपण त्या चाळणीमध्ये ठेवायचे आहेत. आता जेवढं फळासाठी मी इथं ज्वारीचं पीठ भिजवलेली होते त्या सगळ्याच पिठाचं मी इथं फळं तयार करणार आहे आणि सगळेच फळं तयार झाले की ते आपल्याला दहा मिनिटासाठी वाफून घ्यायचे आहेत. आणि आपण आता पाहू शकता फळं एक एक करत मी छोटे छोटे आकाराची इथं फळं तयार करत आहे आणि इथं सगळेच फळं हे तयार झाले आहेत. आता हे वाफायचे कसे म्हणलं तर त्याच्यासाठी मी इथं सगळ्यात पहिल्यांदा गॅसवर एक कढई ठेवली आहे आणि त्या कढईमध्ये एक तांब्या पाणी घातलेलं आहे. हे पाणी जेव्हा उकळायला लागलं तेव्हा हे फळं केलेली चाळणी त्या कढईवर ठेवलेली आहे आणि त्याच्यावर एक प्लेट झाकलेली आहे.
आणि दहा मिनिट झाले की मग हे उघडून आपल्याला पाहायचं आहे. तर दहा मिनिटातच मीडियम गॅसवर हे आपले फळं वाफून तयार होतील. आता इथं मी शेपूची पाव किलो हे भाजी दोन तीन पाण्यानं स्वच्छ धुवून बारीक असं आपल्याला इथं कट करून घ्यायचं आहे. आणि हे ताजी ताजी भाजी आहे आणि याची पेंडी बांधलं तर एक मोठी पेंडी तयार होते. आता हे बारीक कट केलेली भाजी मी बाजूला ठेवते व जे आपण फळं उकडून घेतलं होतं त्याला आता थंड करायला ठेवलेलं होतं आणि ते आता फळं सगळेच आपल्याला हाताच्या साहाय्यानं हे चिटकलेले वेगळे काढायचे आहेत. आणि आपण व्यवस्थित आणि सावकाशपणे हे सगळेच फळं एक एक आपल्याला सेपरेट अशी वेगळे इथं करायचे आहेत. जे आपल्याला चिटकलेले दिसतील ते हाताच्या साहाय्यानं तुम्ही वेगळं इथं करू शकता. मग फळं करण्याच्या अगोदर हे आपल्याला सगळे फळं वेगळं करणं जरुरी आहे आणि ते लगेच वेगळे होतात, टेन्शन घ्यायचं काय कारण नाही बरं का. आता इथं सगळेच फळं मी सुटे असे एक एक इथं केलेली आहे आणि आता याला पण मी बाजूला ठेवते. आता चला आपण शेपूच्या भाजीला फोडणी टाकूया. त्याच्यासाठी मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये अडीच पळी तेल इथं घातलेली आहे. आता मीडियम गॅसवरच हे तेल आपल्याला इथं तापवायचं आहे. आता हे तेल गरम झालेलं आहे आणि ह्या गरम तेलामध्येच मी पंधरा लसूणचे पाकळ्या मोठं मोठं ठेचून घेतलेली आहे आणि तेच ह्या तेलामध्ये इथं घातलेली आहे. आता लसूण घातल्यानंतर त्याला किंचित असं आपल्याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळीकडूनच लसूण हे परतले जावे. आणि आपण पाहू शकता लसूण किंचित कलर बदललेला आहे. आता त्याच्यामध्ये मी घालत आहे एक चमचा लाल मिरची पावडर आणि तसंच अर्धा चमचा हळद. जर तुम्हाला सपकवर फळं करायचे असेल तर इथं मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी करू शकता. तेलामध्ये मिरची घातलं की लगेच आपल्याला हे कट केलेले शेपू घालायचे आहे. थोडा जर वेळ केला तर आपली मिरची इथं करपून जाईल. आता शेपू घातल्यानंतर आपल्याला हे शेपूची भाजी व्यवस्थित तेलामध्ये दोन मिनिटांपर्यंत परतायची आहे. आणि ही शेपूची भाजी अर्धी पगळलं की त्याच्यामध्ये किंचित आपल्याला मीठ घालायचं आहे. इथं मी अर्धा चमचा मीठ घालत आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ घाला. आणि परत आपल्याला हे शेपू व्यवस्थित पूर्णपणे परतून घ्यायची आहे आणि हे शेपू पूर्णपणे आपल्याला पगळून इथं घ्यायची आहे. पूर्ण भाजी पगळून तयार झालं की ती तेल सोडायला तयार होते आणि आपण पाहू शकता आता भाजी इथं तेल सोडायला चालू झाली आहे. आणि आता अशातच आपल्याला इथं पाणी सोडायचं आहे आणि त्याच्यासाठी मी इथं अर्धा ग्लास पाणी घेतलेले आहे आणि ते ह्या कढईमध्ये सोडलेली आहे. आता पाणी उकळलं की आपल्याला जे वाफवलेले फळं होते ते सगळेच इथं घालायचे आहे. आता कढईमध्ये पाणी सोडून हे सगळंच परत मी एकदा परतून घेत आहे. आता सगळीकडे पाणी हे भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स झालं आहे आणि आपण पाहू शकता आता इथं पाणी उकळत आहे. मग अशातच हे चाळणीमधले सगळेच फळं मी ह्या कढईमध्ये घालत आहे आणि घातल्यानंतर ह्या फळाला पण मी सगळं एकजीव असं इथं परतून घेणार आहे, जेणेकरून सगळीकडंच फळाचं मीठ मिरची आहे ते सगळ्यांनाच लागेल आणि भाजीमध्ये फळं पण व्यवस्थित इथं मिक्स होतील. आणि आता अशा प्रकारे आपण सगळे फळं फिरून घेतल्यानंतर याला दोन मिनटासाठी परत एकदा आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत. एकदम बारीक गॅसवरच आपल्याला दोन मिनटापर्यंत परत ह्या फळांना गरम करायचं आहे. आणि आपण इथं पाहू शकता आता मस्त अशी फळांना वाफ आलेली आहे, म्हणजेच आपले हे फळं आता जेवण्यासाठी पूर्णपणे तयार झाले आहेत. आता परत एकदा कढईमधले फळं मी व्यवस्थित फिरवून घेते आणि मग हळूच ताटामध्ये इथं वाढून घेणार आहे. आता ज्वारीच्या पिठाचे हे मस्त असे फळं इथं तयार झाले आहेत. आता गॅस बंद करायचा मंडळी आणि जेवण्यासाठी आपण इथं ताटात काढून घ्यायचं. तर पहा एकदम मस्त असे चविष्ट फळं इथं तयार झालेली आहेत. दिसायला पण एकदम छान दिसतात आणि शिवाय खायला तर एकदम भारीच आहे. मग काय मंडळी, रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी एकदा असे फळं तुम्ही करून खायला घ्याच, नक्की तुम्हाला आवडेल. मी तर आता जेवायला बसायले रे बाबा. एक फळ घेते, त्याच्यावर थोडंसं भाजी लावते आणि मग हे खायला घेते. आ हा हा हा, फळं एकदम मस्तच अशी झालेले आहेत. पाहिजे तर तुम्ही याच्यावर थोडंसं तूपसुद्धा घालू शकता. मग काय मंडळी, येताना शेपूचे फळं खायला पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू.